नमस्कार, मी अनिता यादव. आज वार सोमवार, दिनांक 22 सप्टेंबर 2025. सर्व माता भगिनींना, माता पालकांना, पिता पालकांना नवरात्रीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. नवरात्र हा सण हिंदू धर्मातील लोकप्रिय सण आहे. हा सण भारतामध्ये सर्वत्र उत्साहाने साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. यालाच आपण शारदीय नवरात्र असेही म्हणतो. या दिवशी संपूर्ण घराघरामध्ये घटस्थापना केली जाते. याचाच विचार करून राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळ गणेशवाडी संचलित शिवाजी विद्यानिकेतन या संस्थेमध्ये संस्थापक अध्यक्ष माननीय नामदेव यादव सर यांच्या प्रेरणेने आम्ही रोज एका कर्तृत्ववान स्त्रीचे कार्य कर्तृत्ववान कार्यकर्तृत्व विद्यार्थ्यांना सांगून या महान स्त्रियांच्या महान विचारांचा विचार स्वरूप घट स्थापन करीत आहोत. आमच्या शाळेत इतिहासात होऊन गेलेल्या कर्तृत्ववान रणरागिणी यांच्यासाठी संस्थेमार्फत रोज एक विचार पुष्प 9 दिवस अर्पण करत आहोत. धन्यवाद.